नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. मी मनोज कसबे. आज तुम्हाला एक माहिती द्यायची आहे की बाबा तुम्ही गाडीमध्ये पाण्याची बाटली वगैरे ठेवता, बिसलरी, तर त्या बाटलीपासून सुद्धा धोका आहे आपल्याला. म्हणजे आता बाटल्या ठेवताना कुठं ठेवू शकतो आपण? बाटली ठेवायला एक प पलीकडं कप्पा असतो, त्याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही. पण बाटली पायाखाली येऊ शकते, पायाखालीमुळे ब्रेक लागत नाही, धोका होऊ शकतो, बऱ्याचशा अडचणी येते. पण त्याच्यामध्ये अजूनसुद्धा एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की बाबा ही बाटली जर अशी हो का, इथनं तुम्हाला दाखवतो, बाटली अशी ह्या शीटावर तुम्ही ठेवली आणि साईडनं जर ऊन पडत असेल ऊन, तर काय होतंय माहिती आहे का? बघा उन्हाळा चालू होतोय म्हणून हा व्हिडिओ केला आहे. आता कोणी बी आपलं सभागती बाटली पाणी पिलं की शीटावरती ठेवून जातं, पण याचा धोका काय माहिती आहे का, गाडीला आग लागू शकते, गाडी पेटू शकते. आता तुम्हाला माहिती आहे आपण काचेचे लेन्स पहिले करायचो, म्हणजे काच पारदर्शी अशी सूर्याच्या तेजात धरली की खाली कागद पेटत होता. तर बाटलीची सुद्धा तीच गत होती मित्रांनो. तुम्हाला लाईव्ह चमत्कार दाखवतोय बघा, समोर बघा माझ्या बाटली ठेवलेली आहे मी, हे बघा ही पाण्याची भरून ठेवलेली बाटली आहे. आता सकाळचं कोवळंच ऊन आहे, हे बघा ह्याच्यावर टीक पडली आहे, ही बघा ही कसली टीक आहे, खाली कागद ठेवला आहे मी, पाण्याची बाटली भरून ठेवली आणि पूर्ण सूर्याची जी टीक येते ती टीक हो इथं पडते सगळी टोटल. आता ह्या टिकामुळे डायरेक्ट आग लागणार, म्हणजे पेटणारच आहे ते कागद. बघा तुम्हाला बघायला भेटेल डायरेक्ट पेटणारच कागद डायरेक्ट. तर मित्रांनो काळजी घ्यायची सगळ्यांनी, कारण कुठली गोष्ट धोक्याची ठरू शकते सांगू शकत नाही. कोणाची सी एन जीची असते, कोणाची पेट्रोलची गाडी असते, गॅसची गाडी असते. तर मग ही तुम्हाला दाखवले आता बघा, हळूहळू त्याला बघा पेटत जाते ती लेन्स, त्याला त्याच्यावर पडते त्याची किरण सूर्याची, बरोबर मोजून जेवढं ते आग लागणार आहे तेवढंच किरण त्या बाटली त्याच्यात पडते त्या कागदावर. तुम्हाला बघा पेटलेले दिसेल ती बाटली. तर बघा मिनिट मित्रांनो, पंधरा मिनटं थांबून बघितलं ह्याला, पंधरा मिनिटांनी ह्याला जाळ लागलेला आहे, म्हणजे त्याची टिक्की एकदम त्याच्यावर उमटली. हे बघा अजून टिक्की तिथंच आहे. ही पेटली की बाटली बाजूला काढली मी. हे बघा तरी असा जाळ होऊ शकतोय, असा म्हणजे जळू शकतोय काय बी किती, म्हणजे बघा कशात नाही बी काय बी होतोय बघा ही टीक. तुम्ही लहानपणी बघा आपण चष्मा असा धरायचो, चष्मा, आणि त्या चष्म्याची काच असते ती गॉगलची, आणि त्या काचातनं टीक पडायची आणि कागद जळायचा. तसं ह्या बाटलीचं सुद्धा आहे. मेन मुद्दा सांगायचा म्हणलं तर हे का हे कागदावर ठेवली होती मी बाटली, आणि त्याची वाट बघत बसलो तर पंधरा मिनिटांनी म्हणजे आपण काय लगेच लगेच गाडी हलवू शकत नाही, बरोबर आहे का? तशी लावून ठेवली उन्हात की हे टीक होते आणि खाली शिटं वगैरे असते, त्याच्यामुळे ही पेट धरू शकतं असं. आणि असा कागद जळलाय बघा असा, म्हणजे काय होऊ शकतं. म्हणून बिस्तरी वगैरे जर ठेवायची असेल गाडीत तर योग्य ठिकाणी ठेवा. हे पारदर्शनी काच असते का नाही तसली, तसं ह्या बिसलरीचं सुद्धा होतं आहे बघा. पण बी टीक आहे इथं बघा तुम्ही, आहे का ही? ह्या टिकामुळं आग लागते एवढ्या. मित्रांनो काय व्हायचं म्हणल्यावर काय लागत नाही, म्हणून काळजीपूर्वक लक्ष देऊन. पण बिसलरीची बाटली अशी कुठेही ठेवू नका, शिटावरही सावली सावलीच्या ठिकाणी तुम्ही अशी मधोमध वगैरे कुठं बी ठेवू शकता. ज्या ठिकाणी ऊन पडत नाही अशा ठिकाणी नका ठेवू. तर मित्रांनो माहितीचा व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा. आम्ही चाललोय कार्यक्रमाला. अगं बाबा कार्यक्रमाला योगेश भाऊ इथं इथं बसले टिकून साऊंडला. आव
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हां. आणि लखन मी आणि नाना चाललोय, आम्ही चौघजण चाललोय. छोटासा कार्यक्रम असल्यामुळं. आजचा कार्यक्रम आपला आहे कोर्टी, पंढरपूरच्या पलीकडे. टू व्हीलरवरच जाणार होतो आम्ही दोघं तिघंजण, पण उन्हाळा आहे लय, ऊन लागतंय लय, म्हटलं जावं गाडी घेऊन, आहे का नाही. दव दव मुलकाची होती, आजारी पडायची लक्षण आहे ती, रोजची धावपळ आहे, झोप नाही. आणि यस दर्शनच्या शाळेमध्ये आहे हळदी कुकाचा कार्यक्रम, तर मग तिकडं जाणार आहे पूजाची. पूजा पूजाची बी चालू आहे आवरावरी, जाता जाता तिला सोडणार आहे मी.
हम्म.
कार्यक्रम आहे यस दर्शनच्या शाळेमध्ये. हा
हम्म.
येताना काही पूजाला रेप राईटच आहे, चालतच यायचं आहे शाळेत आता.
हम्म.
हवाच पूजाची आहे का नाही, हवा ऊन वाळा वादळ आहे का नाही.
मग लय हवा आहे. वाळा.
हां वाळा असं द्या बाबा, भोळा साळा आहे.
हम्म.
हां हो
तुम्हाला कोण म्हणाल का भोळ?
मग काय झालं भोळा नाही
भोळ माणूस कसा असतो?
कसं असतं?
माझ्यासारखा.
होय बघू तोंड, अयो भोळा माणूस बघू तोंड.
एकूण टाक चला आम्हाला गरीबाला.
होय.
हा
कोण घेईल का उगाचच?
फुकट द्यायला काय त्याला नका वाटतंय काय? बरं आवरा, उशीर झालाय, जायचंय आम्हाला. औ सोडतोय तुम्हाला जाताना, तसं काय नाही, जाताना चालत लावत नाही आम्ही, एवढं मी काही निर्दयी नाही तुमच्यावानी, आहे का नाही मंडळी? शाळा लांब आहे इथनं एक किलोमीटर, एक किलोमीटर तर आहे लांब, गावाच्या बाहेर पटाकणं शाळा आहे. मला खायच्या त्या गोळ्या, मला आलेलं आहे दुखणं. पाणी घेतोय, हे गोळ्या दिल्या त्या. अंगदुखी, सर्दी, पाकाळणे आणि होणे, काय होणे, पाकाळल्या होणे, हे असलं मला होते. दुखणं आलंय व. खाल्ले बघा गोळ्या. आता काय होते माहिती आहे, जास्त धावपळ होती, कार्यक्रमात जागरण होतं आणि झोप टायमाला मिळत नाही. घरी आले की बायकोचा वैताग निराळाच आहे का नाही?
कशाला यायचंय मग घरी?
हा
घरीच नाही यायचं.
बघा मंडळी, बायको म्हणते घरीच यायचं नाही, मग कसं काय करायचं? तसं असतं का? घरी नाही येऊन जमतं का? वैताग मग कुणाचा घ्यायचा तसा बाहेर राहून? हा हो हो निघतो का टिकलीचा कागद तरी आपल्याला?
हम्म. हम्म. मग म्हणलंय का नाही घरी बसून?
टिकलीचा कागद तरी येतोय का काढायला? चल गड्या, कशाला तुझ्या नादी लागून मला भोपळ्यात बी मी आहे का नाही? आधीच मी भोपळ्यात बी आहे ना. चला मग मंडळी, पूजाला सोडतोय शाळेमध्ये आता. हा आता पूजा आणि मी बसलोय गाडीत, योगेश भाऊ, नाना, लखन. पूजाला सोडायचे शाळेमध्ये, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तिथं, आणि मग आम्ही पुढे जाणार आहे. चला मग, यश दर्शनची शाळा जवळ आली आता आणि पूजा चाललेली आहे शाळेमध्ये. जा लवकर. हा चालत जा. चालेल बरं. लोकांची शाळा आहे.
जाऊ का ग? हो जाऊ का? चालली पूजा शाळेमध्ये. बस चला मग मंडळी, आम्ही सुद्धा निघतोय, कार्यक्रमाला जायचंय, बहुत लांब जायचंय, उशीर होतोय. तर मग भेटूया अशाच नवनवीन ब्लॉग मध्ये. योगेश भाऊ हाय करा, बाय करा,
बाय.
बाय.